अहमदाबादहून लंडन गॅटविकला जाणारं विमान A I one seventy one आज टेक ऑफ नंतर अपघातात सापडल्याची पुष्टी एअर इंडियानं केली आहे. अहमदाबादहून दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी निघालेल्या या Boeing seven eighty seven eight या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. त्यापैकी एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, एक कॅनेडियन नागरिक आणि सात पोर्तुगीज नागरिक होते. जखमींना जवळच्या रुग्णालयात नेण्यात येत आहे. अधिक माहिती देण्यासाठी आम्ही one eight double zero five six nine one triple four हा एक समर्पित प्रवासी हॉटलाईन क्रमांक सुरू केलाय. या घटनेची चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांना एअर इंडिया पूर्ण सहकार्य करते. एअर इंडिया त्यांच्या एक्स हँडल आणि एअर इंडिया डॉट कॉम यावर नियमित अपडेट्सद्वारे पुढील माहिती जाहीर करेल, असं निवेदन एअर इंडियाकडून या दुर्घटनाग्रस्त विमानाविषयी देण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.